नमस्कार मित्रांनो, Maharashtra News YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 8 March 2025. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामध्ये तुरीचे बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल आपल्या सबस्क्राईब अवश्य करा. चला बघूया आजचे बाजारभाव. बाजार समिती आहे लोणार, अवकाली आहे 700 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7245 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7022 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार, अवकाली आहे 771 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7360 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7230 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे खामगाव, अवकाली आहे 4379 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7425 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6912 रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 7000पासून 7200पर्यंत जास्त ठिकाणी तुरीला बाजारभाव चालू आहे. पुढील बाजार समिती आहे वाशिम, अवकाली आहे 600 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7250 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर, अवकाली आहे 4075 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7250. सर्वसाधारण दर आहे 7137 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चिखली, अवकाली आहे 390 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7310 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6855 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जळगाव, अवकाली आहे 51 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7030 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7030 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, तुरीची जात आहे लाल, तुरीची अवकाली आहे 5315 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, तुरीची जात आहे लाल, अवकाली आहे 2079 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7670 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7655 रुपये प्रति क्विंटल.
जालना आवक आली आहे 170 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7250. सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आली आहे 44 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6875 रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. लाईक करणे एकदम फ्री आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि आज जास्त ठिकाणी तुरीला 7200 रुपये प्रति क्विंटल जास्त मार्केटमध्ये तुरीला बाजारभाव चालू आहे. धन्यवाद.